मुंबई गोवा महामार्गावर 2 दिवसांचा तर 4 तासांचा ब्लॉक असेल. मुंबई गोवा महामार्गावरती आज आणि उद्या ब्लॉक घेतला जाणार आहे. कोलाडजवळील पुईमध्ये नवीन पुलाचं काम सुरू आहे. पुलाचं गर्डर टाकण्याच्या कामासाठी 2 दिवस ब्लॉक असेल. वाहतूक विभागाच्या अप्पर पोलीस महासंचालकांनी याबाबतची वाहतूक अधिसूचना जारी केली आहे. मुंबई गोवा महामार्गावरती 2 दिवस 4 तासांचा ब्लॉक असेल. मुंबई गोवा महामार्गावर आज आणि उद्या ब्लॉक घेतला जाणार आहे. कोलाड जवळील पुईमध्ये नवीन पुलाचं काम सुरू आहे. पुलाचं गर्डर टाकण्याच्या कामासाठी 2 दिवस ब्लॉक असेल. तर ब्लॉक कालावधीमध्ये पर्यायी मार्ग कोणते उपलब्ध आहेत जाणून घेऊयात. वाकणपाली इथून वाहतूक भिसेखिंड, रोहा कोलाड मार्गे पुन्हा मुंबई गोवा महामार्गावरती जाता येणं शक्य आहे. वाकण महामार्गावरील वाहतूक पाली, रवाळजे, निजामपूर, माणगाव इथून मुंबई गोवा महामार्गाला पुढे जाता येईल. तर खोपोली, पाली, रवाळजे, निजामपूर, माणगाव मार्गे मुंबई गोवा महामार्गाला पुढे जाता येणं शक्य आहे. तर हे पर्यायी मार्ग उपलब्ध असतील मुंबई गोवा महामार्गावरती ब्लॉकच्या कालावधीमध्ये. रायगडमधून माझे सहकारी मेहबूब जमादार सध्या आपल्यासोबत आहेत. मेहबूब, मुंबई गोवा महामार्गावरती 2 दिवसांच्या ब्लॉकच्या कालावधीमध्ये कोणते पर्यायी मार्ग उपलब्ध असतील, कशा पद्धतीने वाहतुकीचं नियोजन केलं गेलंय?
मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरण मागील कित्येक वर्ष रखडलेलं होतं. मात्र आता हे चौपदरीकरण कुठे ऐन पावसाळ्यात पण असो ना, पण हे चौपदरीकरणाचं काम मात्र खूप फास्ट करण्यात येत आहे. यातच जे चौपदरीकरणादरम्यान जे जिथे जिथे पूल्स आहेत त्या त्या ब्रिज आहेत त्या त्या ठिकाणी आता गर्डर टाकण्याचं काम अनेक ठिकाणी हातामध्ये घेण्यात आलेलं आहे. त्यातच आता हा कोलाड जवळील पुई येथील हा जो ब्रिज आहे, म्हैसदरा पूल ह्याला बोलतात, तर ह्या पुलाचा आता जे गर्डर्स आहेत, जे गर्डर्स वरती टाकण्यात येतात, त्यासाठी आज व उद्या 18 व 19 दरम्यान 12 ते 4, दुपारी 12 ते 4 मुंबई गोवा महामार्ग बंद ठेवण्यात आला आहे. यासाठी जी वाहतूक व्यवस्था करण्यात आलेली आहे ती त्याप्रमाणे जी मुंबईकडे येणारी जी वाहतूक आहे ही कोलाड, रोहा, भिसेखिंड मार्गे नागोठणा ते मुंबईकडे ही वाहतूक करण्यात आलेली आहे व जी गोवा दिशेला जाणार आहे, रत्नागिरी दिशेला जाणार आहे ती वाहतूक वाकण पासून पाली, निजामपूर, माणगाव मार्गे गोवाच्या दिशेला वाहतूक, असे दोन पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्यात येणार आहे की जेणेकरून वाहतूक कोंडी म्हणून दोन्हीकडे जाणारी वाहतूक दोन वेगवेगळ्या मार्गाने वळवण्यात आलेली आहे व तशा सूचना वाहन चालकाला व जागोजागी सूचना फलक लावून वाहन चालकांना प्रसिद्धी करून ह्या सूचना ऑलरेडी दिलेल्या आहेत. यात मुंबई गोवा मार्ग ऐन पावसाळ्यामध्ये हे जे काम घेण्यात आलेलं आहे त्यामुळे ट्रॅफिक मध्ये वाहतूक मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता असते. पण 4 तास सलग हा मुंबई गोवा मार्ग पहिल्यांदाच बंद ठेवण्याचं सध्या नियोजन केलं गेलेलं आहे. आता वाहतूक व्यवस्था कशी होते, काय होते हे मात्र बघणं गरजेचं आहे.
निश्चित मेहबूब, गणेशोत्सवापूर्वी या मार्गावरून होणारी गर्दी पाहता लवकरात लवकर या ठिकाणचं काम पूर्ण करून वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न प्रशासनाकडून केले जात आहेत. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.